रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
माऊली आत्ता ब्याऐंशी वर्षांचे बाबा भेटले आत्ता, त्यांनी छान भजन सादर केलं आमच्या मुलींच्या समोर.
हां.
तर चैतन्याचा सागर, आनंदाचं निधान म्हणजे तो पंढरीचा विठुराया आहे आणि त्या विठुरायाच्या भेटीला आपण सर्वजण या वारीच्या माध्यमातून निघालाय. तर आपली ही जी दिंडी आहे याच्याविषयी आपण माहिती द्या. मुली काही प्रश्न विचारतील आपल्याला नंतर. बोला बोला माऊली, बोला.
अ, या ठिकाणी आम्ही सिद्धनाथ दिंडी सोहळा सातारा, रविवारपेठ, लोणार गल्ली इथून आम्ही दरवर्षीप्रमाणे पालखी सोहळा या ठिकाणी सिद्धनाथाचा आपण घेऊन चालत असतो आणि दर मुक्काम करत करत आज या ठिकाणी दुसरा म- पहिलाच मुक्काम आमचा कोरेगाव या ठिकाणी अ,
सरस्वती विद्या मंदिर.
स- सरस्वती विद्या मंदिर या ठिकाणी आमचा आहे- आजचा मुक्काम आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर सर्वच विद्यार्थ्यांनी विचारलं प्रश्न की वारी कशी असते, तर तुमचा प्रश्न काय आहे ते विचारा.
तर तुम्ही किती वर्ष झाले तुम्ही वारी करताय?
आता बारावं वर्ष आहे, म्हणजे एक अ, तप पूर्ण होतंय आणि तप पूर्ण होत असताना फारच सर्वांना अ, भाविकांना आनंद होतोय, कारण की एक तप पूर्ण होते.
आनंद होतो.
कारण की आमचे सर्वच वारकरी असणारे ते भाविक म्हणजे भोळे आहेत की त्यांना काही माहिती नाही, पण तरी सुद्धा या हा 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 ते घडवण्याचं काम ते पांडुरंग परमात्मा करत असतो.
भक्त भगवंत कळतो त्यांना, विठुराय कळतो फक्त तो.
आणि हे सर्वच आमचे वारकरी या बाराव्या अ, वर्षाकडं अ, वाटचाल करतायत आणि त्याचा आनंद घेत आहेत. सर्वच असणारे भजनामध्ये, हरिपाठामध्ये सर्व आनंद घेत असतात, नाचत असतात आणि अ, सर्व काही विसरून, घरचा सगळा प्रपंच विसरून या ठिकाणी या भक्तीमध्ये अ, वाहून घेतात,
म्हणजे भक्तिरसात सगळे नाहून जात आहे आपण.
नाहून जात.
हां बोला.
अ, तुम्ही नक्की म्हणजे तुम्ही कशासाठी करताय हे का, म्हणजे हे कशासाठी असतं?
काय नाही, हातपाय आमचे हातपाय जड आहेत तोपर्यंत आम्ही करणार, म्हणजे असं आम्ही सांगितलेलं हो, समाधान, बाकी काही नाही.
एक समाधान मिळते. आजची कितवी वारी आहे आजींची?
आणि हा अंगात माझ्या तुळस हिरवी गार ग, बघा बघा हा संतांचा संसार ग. अंगात माझ्या तुळस हिरवी गार ग, बघा बघा हा संतांचा संसार ग. तुळशीला घालून पाणी, तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली गण, अंगणात माझ्या तुळस हिरवी गार, बघा बघा हा संतांचा संसार.
माऊली, भागवत धर्माची पताका घेऊन गळ्यामध्ये तुळशीमाळ आणि सर्व आपण मुखामध्ये त्या रामकृष्ण हरीचा जयघोष करत आपण मोठ्या भक्तिभावानं पंढरीला आपण जातो आणि सर्व काही विसरून जातो. डोक्यावर तुळशी वृंदावन असतं. एक छान आत्ता त्यांनी काही ओळी त्यांनी सादर केल्या आता आणि एक वेगळं वातावरण असतं या दिंडी सोहळ्यामध्ये. हां, काय अनुभव सांगाल? आजी किती वर्ष वारी करताय तुम्ही?
बार.
बारा वर्ष झाली.
हा.
ते साहेब मला वाटतंय जळगाव जळगाव भुसावळवरून आपण या वारीत आलाय.
भुसावळ.
मला वाटतं दुसरं तिसरं वर्ष आहे तुमचं.
हा दुसरं वर्ष आहे.
हां, तुम्हाला वाटते कॉलेजवरती होता?
आम्ही प्रिन्सिपल होतो कॉलेजला.
प्रिन्सिपल होता. अरे वा, प्रिन्सिपल होते. आपला परिचय द्या.
मी कानडे मुरलीधर, रावेर, जिल्हा जळगाव, V S Naik college Raver.
हां, को कोणत्या कॉलेजवरती होता आपण? अरे वा. आणि या दिंडी सोहळ्यात ते आपल्याला खूप छान वाटत असेल.
एकदम छान वाटतं, आनंद आलो या ठिकाणी पण.
काय अनुभव सांगाल तुम्ही?
आणि मिसेस पण ज्युनियर कॉलेजला प्रिन्सिपल होती, रिटायर झाली ती पण,
हां, म्हणजे त्या
संध्या कानडे.
काय झालं,
म्हणजे वारी म्हणजे समता, एकात्मता आणि बंधुता याचं सम्यक दर्शन म्हणजे वारी असते.
वारी आहे. कारण की
याच्यात कोण लहान मोठा नाहीये.
नाही, सर्वे सारखे.
याच्यात कोण लहान मोठा नाही. यावे आले लहान थोर या ती भलती नारी नर. इथं कुणालाच नाही, कुठल्याही धर्माचा इथं हे केला जात नाही. सगळ्यांना या ठिकाणी सामावून घेतलं जातं. कारण की नामदेवरायांनी सांगितलं की नामा म्हणे केशवराजा केला नेमच चालवी माझा, की ही जी पताका आपण घेतलेली आहे नामदेवरायांनी हा पंढरीपुरापर्यंत नेणार की पाऊले चालती पंढरीची वाट.
भागवत धर्माची पताका आपण जी घेतलेली आहे,
त्यानंतर हे साहेबांचं तुम्ही घेतलंच की साहेब गेल्या वर्षी आले होते आणि त्या त्यांनी आणि त्यांना तो आनंद सुख सोहळा या ठिकाणी त्यांनी पाहिला.
मग त्यांना असं वाटलं आणखी जायचंय. म्हणजे वारी म्हणजे एक आनंद सोहळा आहे, एक शिस्त आहे वारी म्हणजे.
हा आनंद सोहळा आहे. सुख हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं या प्रकारे या ठिकाणी वारीचं महात्म्य आहे. आणि या ठिकाणी आलं की नाद ब्रह्म असतो, मृदंग असतो, टाळ असतो. त्या टाळामध्ये आणि भजनामध्ये त्यामध्ये तल्लीन होऊन जातात आणि त्यामध्ये तुम्हाला कुठलीही आपल्या असणाऱ्या सर्व अडचणी या ठिकाणी वाहवत नाहीत आणि या ठिकाणी नादामध्ये ब्रह्मनादामध्ये वाहून जातात.
एक वेगळा रिदम असतो भारीपैकी, तल्लीन होऊन जातो.
अशी ही वारीचा महिमा आहे.
ताई, किती वारी आहे तुझी?
आता माझी तिसरी वारी.
तू काय शिकतेस?
प्रत्येक लोकात असा एक भगवंतच दिसतोय.
चराचरामध्ये भगवंत आहे.
चराचरामध्ये भगवंत दिसतोय.
अच्छा,
आणि एक नवीन कुटुंब तयार झाले.
अरे वा.
हम्म.
वारी म्हणजे कुटुंबावर काय? हां, छान वाटत असेल तुला.
हो, खूप भारी वाटत.
म्हणजे तू कोल्हापूरची, कोण भुसावळचं, कोण जळगावचं, कोण इकडचं, कोण सातारचं, आणि आपण सगळे एकत्र येतोय आणि एक वेगळं कुटुंब तयार होतंय.
तयार होते.
हां, बोला.
काय नाही, वारी म्हणजे एक आनंद लुटण्यासारखा एक हा सोहळा असतो. मी पण शाळेवरती एक शिक्षिका होते.
अरे वा.
प पण आपलं आपल्या इथल्या शाळे सयाजीराव ज्युनियर कॉ सयाजीराव कॉलेजवरती होते सातारमध्ये. पण कसं पुढं सासूबाई सर्व्हिसला असल्यामुळं म्हणजे जॉब करता आलं नाही असं झालं.
पण चांगलं वाटते वारीत आता.
हो, खूप वाटतं. म्हणजे दुसरी वारी आहे माझी, पण छान वाटतं.
अरे वा. हां हां हां, बोला. हां बाबा बोला.
बोला.
मी अर्जुन सदाशिव ढोणे, मी कोकणातून येतो, गुहागर रत्नागिरी.
कोकणातून येतो, बघितलं, कोकणातून येतात. हां.
गुहागर रत्नागिरी त्या ठिकाणी असलेल्या श्रीदेव गोपाळकृष्ण माध्यमिक विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मी प्राचार्य म्हणून काम केलेलं आहे.
अरे वा वा सर.
सेवानिवृत्त झालो आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर आम्ही हा मार्ग स्वीकारलेला आहे.
<chuckles>
अगोदर आम्हाला या ड्युटीमुळे येता येत नव्हतं, तरीसुद्धा पंधरा दिवस मै आणि महिन्याचे जे.